श्रीराम समर्थ. मनाची शक्ती, परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधील वाचन, भाग क्रमांक 6. भारतीय तत्वचिंतकांची शक्ती संकल्पना यातील पुढील भाग. श्री रामानुज. श्री रामानुज नित्य विभूती नावाची शक्ती मानतात. विभूती म्हणजे शक्ती आणि नित्य विभूती म्हणजे अक्षर शक्ती. ही शक्ती शुद्ध सत्वाची बनलेली असते. शुद्ध सत्वाचा रज, सत्व व तम या प्रकृती गुणाशी काही संबंध नसतो. शुद्ध सत्व आनंदात्मक असते. नित्यमुक्त पुरुषाचा देह त्याचा बनलेला असतो. त्या देहाने ते ईश्वराचा आनंद भोगतात. मुक्त पुरुष सतत ईश्वराच्या दर्शनात राहतात. ईश्वराचा आनंद भोगण्यासाठी देह शुद्ध सत्वाचाच असावा लागतो. शुद्ध सत्व पारदर्शक असल्यामुळे त्याला अज्ञात असे काहीच उरत नाही. श्री मध्वाचार्य. शक्तीला वेगळे अस्तित्व असून तिचे 4 प्रकार आहेत. 1. माया नावाची ईश्वराची अचिंत्य शक्ती. 2. कारणशक्ती किंवा सहज शक्ती. 3. आधेय शक्ती म्हणजे संक्रमित शक्ती आणि 4. पदशक्ती अथवा शब्दशक्ती. माया ही ईश्वरेच्छा होय. अयप्पा दीक्षित यांचे मत असे की ईश्वर काही जगाचे रूप घेत नाही. ईश्वराची शक्ती जगाच्या रूपाने दृश्य व व्यक्त रूप धारण करते. ही शक्ती ईश्वराचा प्राण आहे. चित आणि अचित अशा ईश्वराच्या 2 शक्ती आहेत. ज्ञान, क्रिया आणि इच्छा अशी चित शक्तीची 3 अंगे आहेत. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश मिळून अचित शक्ती होते. ही 8 तत्वे मिळून ईश्वराचे शरीर तयार होते. ईश्वर असा विश्व शरीर म्हणजे प्रपंचरूप आहे. बलदेव चैतन्य महाप्रभूंचा हा अनुयायी ब्रह्माच्या 3 शक्ती मानतो. पराशक्ती, अपराशक्ती आणि अविद्याशक्ती अथवा प्रकृती. अपराशक्तीचे रूपांतर करून ब्रह्म जीवात्मे तयार करते. प्रकृतीचे रूपांतर करून ब्रह्म जड जगत निर्माण करते. दोन्हीवर ब्रह्माचे स्वामित्व चालते. अपराशक्ती आणि अविद्याशक्ती यांच्याद्वारा ईश्वर जगाचे परिणामकारक आहे. पराशक्तीच्या द्वारा ईश्वर जगाचे निमित्त कारण आहे. 5. मराठी संतांची शक्ती संकल्पना. श्री ज्ञानदेव. श्री ज्ञानदेव पूर्णपणे शक्तीचे अस्तित्व मानतात. शक्तीकडे ज्ञानदृष्टीने व अज्ञानदृष्टीने पाहता येते. परमात्मा नुसता आहे म्हणजे केवळ असणे हा त्याचा स्वभाव आहे, पण त्याचे असणे जिवंत असते. ते दगडासारखे जड नाही. परमात्मा चित स्वरूप आहे. तो सारखा स्फुरण पावतो. त्या स्फुरणाला शिवाचे शक्ती होणे असे म्हणतात.
ही प्रेमाची आद्य प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये प्रियकरच प्राणेश्वरी होतो. म्हणजे निराकार परमात्मा विश्वरूपाने साकार होतो. ही विश्व दिसण्याची प्रक्रिया आहे. असणारा परमात्मा दिसणारे विश्व होतो आणि दिसणारे विश्व पाहता पाहता परमात्म्यामध्ये विरून जाते. निर्गुणाला सगुण होण्याची, निराकाराला साकार होण्याची, अव्यक्ताला व्यक्त होण्याची जी ईश्वरी प्रेरणा, तिचे नाव शक्ती होय. शक्तीने ईश्वराला अनंत प्रकारे अनंत रूपाने नटवले आहे. विश्वरूपाने नटलेला ईश्वर आणि केवळ चिन्मात्र ईश्वर दोन दिसले तरी एकच आहेत. पण अज्ञानाच्या कक्षेत वावरणारा जीव ईश्वर आणि त्याची शक्ती यांना वेगळेपणाने पाहतो. जीव ईश्वराला सहज विसरतो आणि स्थलकालाच्या चौकटीत विश्वाचा पसारा मांडणाऱ्या शक्तीकडेच लक्ष देतो. तेव्हा शक्ती ईश्वराच्या उपाधीसारखी दिसते. त्यामुळे जगाला स्वतंत्र खरेपण प्राप्त होते. मग सारे कर्तृत्व शक्तीकडेच दिले जाते. शक्ती वाचून ईश्वर काहीच करीत नाही. गुरुकृपेने शक्तीचे स्वरूप कळते. श्री एकनाथ. जीवनात काय आणि ईश्वराच्या मार्गात काय, माणसाला शक्तीची अतिशय जरूर असते असे नाथांचे स्पष्ट सांगणे आहे. शक्तीला ते आदिमाया म्हणतात. मी पुष्कळ होऊन नानापणाने नांदावे असे परमेश्वराच्या अंगचे जे स्फुरण तेच त्या आदिमायेचे स्वरूप आहे. शक्ती द्वैताचे भान निर्माण करते. ती अनादिसिद्ध असून 10 अवतार घेते आणि गांजलेल्या भक्तांना सांभाळण्यास धावून येते. संत तिचीच आराधना करतात. विश्वाचा उद्धार करणारी ती शक्ती मूळ अव्यक्त असली तरी व्यक्त होऊन लोकांचे रक्षण करते. व्यक्तीमध्ये ती जागी झाली की त्या व्यक्तीच्या द्वारा समाजाचा उद्धार होतो. विश्वाच्या इतिहासात सारा तिचाच खेळ चालतो. तीच शक्ती नियतीच्या रूपाने जगामध्ये कार्य करते. श्री समर्थ. श्री समर्थ मोठेच शक्ती उपासक होते. त्यांचे सांगणे असे की देहाने झाकलेला आत्मा आणि विश्वाने झाकलेला परमात्मा दोन्ही एकच आहेत. ते ऐक्य अनुभवता येत नाही, कारण नामरूपात्मक दृश्य आड येते. त्याचा निरास करण्यास शक्ती लागते. तीच ईश्वराची शारदा शक्ती होय. ईश्वराच्या संकल्पाची अंगभूत असल्यामुळे शारदा जबरदस्त सामर्थ्य संपन्न आहे. मौज अशी की शारदेच्या साह्यानेच तिला ओलांडून ईश्वरापर्यंत पोचता येते. कल्पना व वाणी यांची ती अधिष्ठात्री देवता आहे. या शक्तीलाच जगज्ज्योती, पुरुष प्रकृती किंवा शिवशक्ती म्हणतात.
श्री समर्थांची मारुती उपासना म्हणजे शक्तीची उपासना आहे. 6. श्री अरविंदांचा शक्तियोग. अलीकडील काळात श्री अरविंद हे एक मोठे अनुभवी शक्तियोगी होऊन गेले. ते असे सांगतात की विश्वामध्ये सारा विश्वशक्तीचा प्रभाव आहे. त्या शक्तीला श्री अरविंद माहेश्वरी अथवा जगदंबा म्हणतात. या विश्वातील ज्ञान आणि सामर्थ्य, संवाद आणि सौंदर्य, नियमित गतिमानता आणि योजना, अमंगलाचा नाश आणि मृत्यूचा नाच या सर्वांच्या मुळाशी ईश्वराची अलौकिक शक्ती काम करते. माहेश्वरी शक्ती लहान मोठ्या सर्व घटनांमध्ये पूर्णाशाने भाग घेते. तिने कृपा केल्या वाचून जगात कोणतेही महत् कार्य घडत नाही. ईश्वराच्या संकल्पाची पूर्ती करणे हे तिचे पवित्र कार्य असते. म्हणून त्या संकल्पपूर्तीच्या जे जे आड येते त्याला ती शक्ती कठोरपणे नाश करते. त्याचा ती शक्ती कठोरपणे नाश करते. साधकाच्या साधन मार्गात अज्ञान किंवा अविद्या अडचणी निर्माण करते, त्यांचा नाश करणे त्या शक्तीचेच काम आहे. साधकाला ईश्वर दर्शनाची तळमळ लागली की तीच शक्ती ईश्वरी कृपेचे रूप घेते आणि साधकाच्या साधनाला यश देते. श्री अरविंदांना शक्तीचा साक्षात अनुभव आला. 2 वाक्यात त्यांनी तो सांगून ठेवला आहे. ते सांगतात की I do not do anything now, the Shakti does everything through me. म्हणजे मी आता काहीही करीत नाही, ती शक्तीच माझ्याद्वारा सर्व काही करते. 7. श्री कृष्णमूर्ती. वेद, उपनिषदे, भगवद्गीता, देव, धर्म आणि अध्यात्माची परंपरा न मानणारा हा पुरुष शक्तीचे अस्तित्व मानतो. आपल्या जीवनात शक्तीचा जबरदस्त प्रभाव पडला हे सांगताना कृष्णमूर्ती म्हणतात, It is all decided by someone else. I can't talk about it. I am not allowed to. There are things you don't know. I wonder why the other does not let the body go. For 70 years that super energy, no, that immense energy has been using this body. I don't think people realize what tremendous energy went through this body. There is a 12-cylinder engine, and for 70 years was a pretty long time. And now the body can't stand anymore. Nobody can understand what went through this body. My life has been planned. It will tell me when to die.
म्हणजे दुसऱ्या कोणीतरी हे सर्व ठरवलेले आहे. मी त्याविषयी बोलू शकत नाही. ते बोलण्याची परवानगी मला नाही. तुम्हाला माहीत नाहीत अशा काही गोष्टी आहेत. तो माझे शरीर का पडू देत नाही ते कळत नाही. 70 वर्ष ती श्रेष्ठ शक्ती नव्हे, ती प्रचंड शक्ती या शरीराचा उपयोग करीत आहे. या देहातून केवढी प्रचंड शक्ती वाहिली हे लोकांच्या ध्यानात आले असे मला वाटत नाही. आतमध्ये 12 सिलेंडर इंजिन आहे आणि 70 वर्ष ते काम करीत आहे. हा काही थोडा थोडका काळ नाही. आता मात्र शरीर तग धरू शकत नाही. या शरीरातून काय घडले ते कोणाला कळणे शक्य नाही. माझे जीवन पूर्वनियोजित आहे. मी केव्हा मरायचे ते ती शक्ती मला सांगेल. आपल्या जीवनावर शक्तीचे स्वामित्व कसे चालते याचे हे सुंदर वर्णन आहे. पुढे आहे युरोपियन विचारधारेमधील शक्तितत्व, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय.